हॅलो, नमस्कार. मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि इथे माझी तयारी कशाची चालू आहे तर हे आज आहे चंपाषष्ठी आणि आपल्याला खंडोबाची तळी उचलायची आहे आणि भरीत रोडगा करायचा आहे आणि परड्या आणि कोटंबा भरायचा आहे, त्याचीच तयारी चालू आहे. मी इथे तळून निवद करून घेत आहे, म्हणजे तळी निवद हे तळी उचलण्यासाठी लागतो म्हणून. आणि भरीत आणि रोडगा पण करायचा आहे आपल्याला. आणि नंतर आपल्याला परड्या भरून कोटंबा भरून भरून घ्यायचा आहे आणि नंतर तळी उचलायची आहे. त्यामुळं जरा थोडीशी घाई गडबड चालू आहे. आणि इथे मी हे सगळे म पुऱ्या तळून घेत आहे. ह्या पुऱ्या तळल्यानंतर मी आमच्या सासूबाई आणि मी भरीत आणि रोडग्याची तयारी करतो. आणि एक एक लाटायला उशीर होते म्हणून मी मोठी पोळी लाटून त्याचे छोटे छोट्या पुऱ्या ला काढून घेतल्यात वाटीने, म्हणजे फास्ट होतं. आणि एक एक लाटायचं म्हणलं तर जरा वेळ जातो, त्यामुळं फास्ट असं करून घेतलं. आणि ह्या पुऱ्या झाल्यात माझ्या सगळ्या करून. इथं मी ग्रीन टी बनवत आहे. आमच्या मिस्टरांना ग्रीन टी पाहिजे होती, मग ते ग्रीन टी मी त्यांना करून देत आहे. सकाळी सकाळी कुणाचा चहा, कुणाची कॉफी, कुणाचं ग्रीन टी असंच असतं रुटीन, सगळ्यांचंच मॅनेज करावं लागतं. आणि आमच्या सासूबाई इथं रोडगा बनवत आहे, तर रोडग्याची तयारी करतात. त्याला त्यांनी रोडगे थापून देतात. म्हणजे बाजरीच्या पिठाचे रोडगे असतात हे, म्हणजे बाजरीच्या पिठाचे थो छोटे छोटे नैवेद्य करायचे आणि त्यावर थोडेसे तीळ लावायचे आणि ते म मस्त भाजून घ्यायचे. अशा पद्धतीनं रोडगा केला जातो. आणि ते मस्त असे भाजून घेतले, छोटे छोटेच केले तर, आणि व्यवस्थित असे भाजून घेतले. त्याला वर वरच्या बाजून असे तीळ पण लावलेत आणि तीळ लावूनच हे भाजून घेतलेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता. आता मी ते भरिताची तयारी करते. तर भरिता करण्यासाठी आपण लसूण ठेचून घेणार आहोत आणि कांद्याची पातीमध्ये थोडीशी डाळ टाकली आणि कांद्याची पात आणि इथं वांग चिरून घेतलेलं आहे. वांग आणि कांद्याची पात मिळून आपण भरीत बनवणार आहोत. मी तेलात लसूण, जिरी, मोहरी टाकून त्याच्यात हे तिखट टाकून वांगे टाकले आहेत आणि ते व्यवस्थित पाच मिनटं परतून घ्यायचे. एक वाफ काढून घ्यायची त्याची. पाच मिनटं व्यवस्थित परतले की त्याच्यावर आपण झाकण टाकून एक वाफ काढून घेणार आहोत.
म्हणजे झाकण टाकून एक वाफ जर काढली तर थोडेसे अर्धवट शिजतात आणि अर्धवट शिजल्यानंतर आपण त्यात पात घालून पूर्ण शिजवायचे, म्हणजे ती व्यवस्थित दोन्हीचं व्यवस्थित शिजलं जातं. आणि असं काही असलं घरात तर जरा थोडीशी घाई गडबडच असते, त्यामुळं हे पटापटाच करावं लागतं. परड्या बोलवून आणायच्या, परड्या भरायच्या. आमच्या इथं भरपूर परड्या असल्यामुळं क लगेच मिळतात परड्या आणि मग नंतर भरून घ्यायच्या. आणि सगळ्यांची सोबतच घाई गडबड असते, त्यामुळं न सगळ्यांनाच एकदमच असतं आमच्यात आमच्यात म्हणून सगळ्यांकडून मागून आणावं लागतात त्या. आणि बघा इथं मी पात टाकून शिजवून घेतले. आता मीठ टाकून व्यवस्थित परतून घेऊन थोडंसं त्यात आणखीन हे करायचं, हलवून बघायचं, चेक करायचं. आणि मी तर शेंगदाण्याचं कूट थोडं टाकलं आहे, काही गरज नाही शेंगदाण्याचं कूट टाकण्याची, पण टाकलं आहे मी थोडं. बिना कुटाचं पण भरतं खूप छान लागतं, पण मी तर मोठ असं मोठं कूट होतं त्यामुळं थोडंसं टाकलं आहे. आणि ते व्यवस्थित परतून एक वाफ काढून शिजवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मग गॅस बंद करायचं. हे जरा फास्टच दाखवलं मी, गडबड होते त्यामुळं. आणि हे पुऱ्या मी ठेवून घेतल्या सगळ्या आणि त्याच्यावर आपण हे रोडगा ठेवणार आहोत. आणि सगळे मग त्या पुऱ्यांवर रोडगे ठेवले की त्याच्यावर आपण भात घालणार आहोत. आणि भात घालायचा सगळ्या ह्याच्यावर आणि नंतर आपण त्याच्यावर भरीत भरणार आहोत, ते भरीत केलेलं. अशा पद्धतीनंच ह्या खंडोबाच्या चंप ह्या चंपाषष्ठीचा निवद असतो. आम्ही आमच्यात पुरण नाहीत घालत, असाच भरीत रोडग्याचा निवद असतो. आता हे मी ह्याच्यावर भरीत घालून घेत आहे आणि ते सगळ्या ह्याच्यावर भरीत घालून व्यवस्थित घेतल्यानंतर मग आपण त्याच्यावर बाकीचं ब साहित्य घालायचं. तुम्हाला दाखवतेच काय काय घातलं आहे ते. आता इथे लिंबाच्या फोडी चिरून घेतल्यात आणि त्या लिंबाच्या फोडी प्रत्येक निवदावर ठेवल्यात. आणि हे छोट्या छोट्या फोडी सगळ्या पूर्ण निवदावर ठेवून घ्यायच्या. आणि केळी नंतर केळी पण चिरून पण थोडे थोडे तुकडे करून त्याच्यावर ठेवून घ्यायचे. मी गडबडीनं हातानंच केले तुकडे आणि उशीर व्हायला लागला होता, त्यामुळं सगळ्या निवदावर आपण केळी थोडी थोडी घालणार आहोत. आणि नंतर हे दही घालायचं आणि पूर्ण प प्रत्येक ह्याच्यावर न विसरता दही घालून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक निवदावर आपण प्रत्येक पदार्थ घातलाय का लक्ष करून ठेवायचं. आणि नंतर मी हे थोडी थोडी साखर घालत आहे सगळ्या ह्याच्यावर. आणि हे आपला निवद भरून तयार आहे.
अशा प्रकारे आमच्यात निवद भरला जातो, म्हणजे केला जातो. आणि आपल्याला परड्या भरण्यासाठी पीठ लागतं आणि कोटंब्यात घालण्यासाठी तांदूळ लागतो. आपण कोटंब्यात तांदळा कोटंबानं कोटंबा भरायचा म्हणलं तर तांदळानंच भरायचा आणि परडीमध्ये पीठ घालायचं. आणि सगळ्या परड्यांना मी थोडं थोडं पाणी लावून घेतलं आहे ना, आता हळदी कुंकू लावून घेत आहे. हे परड्या सगळ्या आणून असं व्यवस्थित कपड्यावर ठेवून त्यांचे व्यवस्थित पूजा करायची. हळदी कुंकू लावायचं कोटंब्याला आणि परड्यांना. आणि पोत असतो त्या पोताला माळे. आता इथं बायका कोणी आल्या नाहीत परड्या घेऊन, त्यांच्या घरची गडबड असल्यामुळं, नाहीतर त्याच्यासोबत कोणीतरी येतच असतं, मग त्यांच्या गळ्यात माळ असते, त्या माळ्याला आपण हळदी कुंकू लावतो. पण आता कोणी आलं नाही म्हणून मी परड्यामधल्याच माळेला कुंकू लावलं. आणि आता मी तांदूळ कोटंब्यात भरून घेतलेत आणि परडीमध्ये पीठ घालत आहे. सगळ्या परड्यांमध्ये दोन दोन वेळेस असं पीठ घालून घ्यायचं. आमच्या सासूबाई तोपर्यंत पोतावर तेल सोडत आहेत. आणि न नंतर नैवेद्य भरून सगळ्या पूर्ण परड्यामध्ये नैवेद्य ठेवायचा आणि पान सुपारी ठेवायची आणि त्याच्यावर दक्षिणा ठेवायची प्रत्येक परड्यामध्ये. अशा पद्धतीनं परड्या आम्ही भरतो. आणि हे पोतावर मी राहिलेल्या पोतावर तेल घालून एक पोत पाजळून घेणार आहे. आता हे पूर्ण सगळं हे निवेदन आपण ठेवला की पाणी फिरवून घ्यायचं पूर्ण परड्यावर. आईचा जागर करायचा, म्हणजे आई राजा उदय उदय म्हणायचं, खंडोबाचं पण येळकोट येळकोट घे म्हणायचं, शिवा मल्हारीचं आमच्या सासूबाई म्हणत आहेत. आणि ओवाळून घ्यायचं कापूर लावून. आणि इथं मी एक पोत पाजळला आहे बघा, आणि एक पोत पाजळून घेतला आणि त्याचा अंग थोडासा अंगारा आपण लावून घ्यायचा. आणि अशा पद्धतीनं मी परड्या भरल्यात आणि कोटंबा पण. आता इथं तळी उचलण्याची तयारी चालू आहे. एक नवीन कपडा हातरला इथं, तसं तरी घोंगडं असतं पण घोंगडं नाही. आणि चारही बाजूने पानाचे विडे ठेवायचे, मध्ये एक ठेवायचा आणि एक कलश भरून त्याच्यावर ताट ठेवून देव ठेवायचा. आणि असे बाहेरची मुलं येतात, पण मुलं शाळेत गेली होती, दोनच मुलं सापडली. आज सुद्धा म्हणले जसं होईल तसं मग खंडोबा ठेवून असं
येळकोट येळकोट घे, येळकोट येळकोट घे, खंडोबाची येळकोट येळकोट घे. सांभाळ करील त्या नाताचं
अशा पद्धतीनं तळी उचलली आणि मुलांना असा भंडारा लावून तळी उचलायचे झाले की ती तसंच ताट घेऊन जायचं आणि पाच घरी आपण वारी मागायची असती, घरातल्या पुरुषांनी खंडोबाची वारी म्हणून मागायची असते. आणि या प्रकारे माझं इथे पूर्ण झालेलं आहे सगळं. आणि आवडला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद.